छत्रपती शिवाजी महाराज जयंती अनुषंगाने शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी मंगळवारी सायंकाळी पोलीस आयुक्त कार्यालयात शांतता कमिटीची बैठक पार पडली. सदर बैठकीची प्रस्तावना पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी स्पष्ट करून बैठक आयोजन करण्यामागचा उद्देश स्पष्ट केला. दिनांक 15 ते 19 फेब्रुवारी दरम्यान शिवजयंती साजरी करण्यात येणार आहे. दरम्यान 19 फेब्रुवारी रोजी मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य वाजविणेबाबत सूचना देण्यात आल्या. सर्व मंडळांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याची व्यवस्था करावी, आरोग्य विषयक व सामाजिक संदेश असलेल्या जाहिराती प्रदर्शित करण्यास पसंती द्यावी, स्वच्छता, जलसंवर्धन, वृक्षारोपण, साक्षरता, सायबर जनजागृती करावी, सर्वोच्च न्यायालयाचे ध्वनीप्रदूषण अनुषंगाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करावे, मंडळांनी महावितरण विभागाकडून अधिकृत विद्युत जोडणी करून घ्यावी, मिरवणुकीमध्ये मोठे व लांब कंटेनर वापरू नये, मिरवणूक संवेदनशील ठिकाणी जास्त वेळ रेंगाळत ठेवू नये, इतर धर्माच्या भावना दुखावणार नाहीत, सोशल मीडियावरून काही आक्षेपार्ह मेसेजेस, फोटो, पोस्ट व्हायरल होत असल्याचे निदर्शनास असल्यास पोलीस यंत्रणेस कळवावे. मंडळांनी ऑनलाईन तसंच ऑफलाईन पद्धतीने परवानगी घेणे बंधनकारक असल्याचेही यावेळी सांगण्यात आले.
करत आहोत. आता जे कंटेनर ठेवण्यासारखं जे मोठं वाहन जे आहे ते भरून पूर्ण स्पीकर लावून आणतात, त्यापैकी कमी करून पहिल्या टप्प्यात म्हणून आता हे प्रयत्न आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुजरा करणारे आपण सर्वांनी निर्णय घेऊन डॉल्बीच लावणार नाही असा निर्णय घेतला, पूर्णपणे पारंपरिक वाद्य वाजवायचे असा निर्णय घेतला तर सर्वात चांगली गोष्ट आहे. आम्ही पहिले उभं राहून आपल्याला सत्कार करतो, नंबर 1. तर ते निर्णय आपल्याकडे आहे. आमच्याकडून आता आवाज कमी करायची या उद्देशाने.